श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. सारी सोंगे करता येतात, पण पैशाचं सोंग मात्र करता येत नाही. समर्थ म्हणाले, मनुष्य वेगवेगळ्या प्रकारचं सोंग करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचं अभिनय आणि देखावा करू शकतो, पण पैशांच्या बाबतीत तो फसवणूक किंवा दिखावा करू शकत नाही. कारण पैसा हा एक ठोस वास्तव आहे, ज्याची जाणीव सर्वांना येत असते. आता विचार करा, एखादा देह बेडवर झोपलेला आहे. आता त्याला माहिती आहे मी जागा आहे आणि कोणी जर उठवण्याचा प्रयत्न केला तर जो जागा असतो त्याला उठवायला गेलो तो सोंग करतो, परंतु उठत नाही. परंतु जो झोपलेला असतो त्याला फक्त टच केला तरी तो उठून बसून राहतो की नाही. कारण का, जो झोपलेला आहे तो ताडकन उठतो, परंतु जो प्रत्यक्षपणे बघा सोंग केलेला आहे तो मात्र उठत नाही. परंतु पैशांचं सोंग मात्र हे वेगळंच आहे, जगावेगळं आहे. सर्व आपण फसू शकतो, पण पैशांचं सोंग आपल्याला करता येणार नाही आणि जरी केलं तरी आपण फसल्याशिवाय राहणार नाही. कारण पैशांच्या बाबतीत फसवणूक किंवा दिखावा करू शकतच नाही आहे. कारण समर्थ म्हणाले, मनुष्य इतर गोष्टींमध्ये फसवणूक किंवा दिखावा करू शकतो, सर्व प्रकारे प्लॅन सांगू शकतो, कल्पना देऊ शकतो, परंतु पैशांचं नाही. जसं की गरीब असून श्रीमंत असल्याचं नाटक करू शकतो. माझ्याकडे एवढं पैसा आहे, माझ्याकडे एवढं भांडवल आहे, माझ्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे, तू पण माझ्या रस्त्यामधून चाल, तुलासुद्धा एवढं मिळेल, तू एवढे पैसे टाक, मी तुला एवढे देईन, असे सांगण्याचं धाडस करत असतो. परंतु गरीबच आहे, परंतु श्रीमंत असल्याचं नाटक करतो. किंवा आजारी नसताना आजारी असल्याचं सोंगसुद्धा करू शकतो. आपण एखाद्या कंपनीमध्ये आहोत, आपल्याला प्रेशर आलं एखाद्या कामाचं, बघा प्रत्यक्षपणे आपण नाटक करतो. काय करतो? माझा मित्र रजेवर आहे, माझी मैत्रीण सुट्टीवर आहे, मग मी का काम करू, मी पण आजारीचं सोंग करणार आणि सांगणार, बघा प्रत्यक्षपणे मला ताप आलेला आहे किंवा मला कसं तरी होतं आहे, मग आपण 2 दिवस सुट्टीवर जाणार. सोंग केलं की नाही? कारण का कामाचा प्रेशर आला, त्यांना दाखवून दिलं नाही, परंतु 2 दिवस आपण सुट्टीवर गेलो.
पण जेव्हा पैशाचा प्रश्न येतो तेव्हा त्याची खरी परिस्थिती उघडकीस येते. कारण पैसा हा एक ठोस पुरावा आहे ज्याच्या आधारावर मनुष्याची ओळख ठरत असते. समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. एका गावात एक मनुष्य राहत होता जो नेहमी श्रीमंत असल्याचं नाटक करायचा. तो चांगले कपडे घालून महागड्या गाड्यांमध्ये फिरायचा. तो असायचा गरीब, परंतु वाटायचा श्रीमंत. दुसऱ्यांच्या गाड्या घेऊन तो चालवत असे आणि मोठ्या लोकांसोबत उठबस करायचा. लोकांना वाटून द्यायचा की मी खूप श्रीमंत आहे. परंतु लोकांना वाटायचं तो खूप श्रीमंत आहे, परंतु याच्याकडे श्रीमंती आली कुठून? पण प्रत्यक्षात तो गरीब होता. लोकांकडून उसने पैसे घेऊन आपलं नाटक करायचं. या लोकांकडून पैसे घ्यायचा आणि समोरच्या व्यक्तीकडे जाऊन प्रत्यक्षात मी खूप श्रीमंत आहे हे दाखवायचा. त्यानंतर दुसऱ्या गावातून लोकांकडून पैसे घ्यायचा आणि समोर येऊन आम्ही श्रीमंत आहोत हे दाखवायचं. परंतु एक दिवस त्या गावात दुष्काळ पडला. लोकांना खायला अन्न मिळत नव्हते आणि सगळेच जण त्रासलेले होते. गावात दुष्काळ, खायला अन्न नाही. मग त्यावेळी प्रत्यक्ष त्या मनुष्याने लोकांना मदत करायला पाहिजे होती. खूप श्रीमंत होता ना, आवाढव्य श्रीमंती होती असं सर्वांना तो सांगत होता, दाखवत होता. मग लोकांनी ठरवलं, पण त्याने शेवटी काहीच केले नाही. उलट तो लोकांना सांगत सुटला, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, पण मी अजून वाटप करणार नाही. तेव्हा गावकऱ्यांनी त्याच्या घरात जाऊन पाहिलं तर त्याला त्यांच्या घरात काहीच पाहायला मिळालं नाही. त्याने फक्त नाटक केलं होतं. तेव्हा गावकऱ्यांनी त्याला ओळखलं आणि त्याला गावातून प्रथमतः बाहेर ढकलून दिलं. आता प्रत्यक्षपणे माणूस पैशाचे सोंग करू शकत नाही. त्याला कितीही नाटक करायचं असलं तरी जेव्हा परिस्थिती गंभीर होते तेव्हा त्याची खरी परिस्थिती उघडकीस येते. म्हणून सारी सोंग करता येतात, पण पैशाचं सोंग मात्र करता येत नाही. केव्हा कळालं? जेव्हा परिस्थिती पाहायला मिळाली, परिस्थिती गंभीर होत चाललेली आणि तेव्हा आपल्याला कळायला लागलं की कारण खरी परिस्थितीचं कारण काय?
जेव्हा ती व्यक्ती माझ्याकडे खूप पैसा आहे, मी सर्वांना मदत करू शकते असं सांगितल्यावर सुद्धा जी व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे मी कोणाला मदत करणार नाही या अपेक्षेने पाहायला मिळाली, तेव्हा त्या लोकांनी त्यांच्या घरी जाऊन पाहिलं तर त्यांना काहीच असं पाहायला मिळालं नाही. बरोबर की नाही? म्हणून नुसतं बोलणं वेगळं आणि करून दाखवणं वेगळं. सारी सोंग करता येतात. आजारपणाचं सोंग घेऊ शकतो, बरोबर की नाही? खोटं बोलण्याचं सुद्धा सोंग घेऊ शकतो. आपण झोपलेलो नसताना सुद्धा आपण झोपलेलो आहोत हे सुद्धा सोंग घेऊ शकतो, परंतु पैशांचं नाही ना. एखाद्याकडून जर आपण पैसे घेतले, त्याला पुन्हा द्यायचे आहेत, त्या मनुष्याने आपल्याला वेळ दिली, परंतु वेळ दिली असता आपण जर त्या वेळेला पैसे दिले नाही तर ती व्यक्ती आपल्या घरी नक्कीच येणार ना. परंतु जी व्यक्ती आपल्या घरी आलेली आहे त्यांना टाईम देणं गरजेचं. जो दिलेला वेळ आहे त्या दिलेल्या वेळेमध्ये आपण पैसे दिले पाहिजे. त्यांना फसून उपयोगाचं नाही आहे, कारण पैशाचं सोंग अजिबात करता येत नाही. बरोबर की नाही? जर तू आजारी असेल तर आजारी नक्कीच तुला मदत करतील, परंतु पैशांचं सोंग नाही करता येणार. कोणी पैसे मागायला आलं तर ते सांगतील आमच्या घरी भाकरी चपाती आहे, चटणी भाकरी खाऊन जा, पण पैशांचं सोडून बोल. अशी सुद्धा लोकं बोलणारे आहेत आणि आपण सुद्धा बोलणारे आहोत. परंतु आपण विचार केला, एखाद्या वेळी अशी परिस्थिती येते की आपण ज्यांच्याजवळ मदत मागायला जावी, परंतु आपण खोटं बोललेलो आहोत आणि खोटं बोलण्यामुळे आपण त्यांच्यासमोर जाणं हे सुद्धा आपल्याला बघा प्रत्यक्षात लाजीरवाणं वाटत असतं. कारण का? कारण आपल्याला माहीत असतं की आपल्याला ही व्यक्ती मदत करणार नाही आहे, तरीसुद्धा आपण त्यांच्याजवळ जात असतो. बरोबर की नाही? परंतु पैशाचं सोंग हे लपवता येत नाही आणि करतासुद्धा येत नाही. कारण बघा, आपण एखाद्याकडून जर पैसे घेतले, जर ती व्यक्ती आपल्या घरी आलेली आहे तर आपण आपल्या मुलांनाच सांगतो, कोणी आलं तर घरी सांगा की पप्पा घरी नाही आहेत. तरीसुद्धा ती लहान मुलं बघा, प्रत्यक्षपणे मुलं ही देवाघरची फुलं असतात, ती कधी खोटं बोलत नाही. ते उलट सांगतात पप्पा घरी आहेत, या बसा. आणि आपण ते आल्यानंतर बघा प्रत्यक्षपणे खोटं बोलतो. अरे मुलं खरं बोलली, परंतु आपण फोनवर खोटं बोललेलो आहोत. ती व्यक्ती दरवाजासमोर उभी होती आणि आपण सांगितलं बाहेर आहोत, परंतु ज्यावेळी त्यांनी डोरबेल वाजवली त्यावेळी ती व्यक्ती घरी आली आणि आपलं सोंग उघडकीस आलं. मग आपण काय विचार करतो, अरे आम्ही असंच बोललो, परंतु असंच नाही. ज्यावेळी आपल्या परिस्थिती आली, सत्यपणा बाहेर आला, तेव्हा आपल्याला कळलं की पैशाचं सोंग करता येत नाही. मग ती व्यक्ती बाहेर गेल्यानंतर आपण उलट मुलांना ओरडतो, मुलींना ओरडतो, का तू खोटं बोललास, का खरं बोललास, बोलतो की नाही? मी घरी असताना सुद्धा तुला सांगितलं होतं ना की घरी नाही म्हणून सांग. मग ही शिकवण आपण त्यांना देत असतो, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, बरे सत्य बोला, यथातथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला. सगळी सोंग करू शकतो, परंतु पैशाचं सोंग मात्र करू शकत नाही. जय जय रघुवीर समर्थ.